नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Agro solutions मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक नवीन माहिती घेणार आहोत. बरेचसे शेतकरीचे आता जी नवीन लागवड चालू आहे आणि बरेचसे शेतकरी आपल्याला म्हणजे आपण काही शेतकऱ्यांचे प्लॉट व्हिजिट केलेले, ज्या शेतात त्यांना नवीन आले लागवड करायची आहे, अशा शेतकऱ्यांचं काही काही शेतकऱ्यांचं आता हे बघा, आपल्या शेजारी शेजारी हे दोन प्लॉट्स आहे, म्हणजे हे आपले दोन्ही शेत आपलेच आहे. परंतु तुम्हाला मी फरक दाखवतो दोन्ही शेतातला काय फरक आहे, तुम्हाला व्हिडिओतही कळत असेल. एका हा जो ज्या आता जो जो तुम्ही बघताय व्हिडिओमधला प्लॉट, ह्या प्लॉटमध्ये ढेकळ आहे आणि ढेकळ एकदम हार्ड आहे. आणि आता हा जो प्लॉट बघताय तुम्ही, हा प्लॉटमधलं ढेकळ आहे ते एकदम सॉफ्ट आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे ही जी माती ही ही माती भुरभुरी आहे आणि ही माती ही हार्ड आहे, पापोडदरा पापोडा धरणारी माती आहे आणि मिठ्ठी धरणारी माती आहे. आणि हे बघा, हा बांध आहे, म्हणजे शेजारी शेजारीच हा प्लॉट आहे. हे असं कसं शक्य आहे शेतकरी मित्रांनो? याच्यातला आणि याच्यातला काय फरक आहे आपण थोडक्यात हा व्हिडिओत आपण बघणार आहोत. जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन माहिती आणि काहीतरी नवीन शिकायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता जो प्लॉटमध्ये जो बघताय तुम्ही, ही माती भुरभुरी कशामुळे आहे? इथं आपण चार वर्ष आपलं तीन वर्षापासून सलग ऊसाची शेती करत होतो. ऊसाची शेती करत असताना एक एकरमध्ये आपले चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊसाचे रोपं राहत होते. आणि जेव्हा आपला ऊस का तुटून कारखान्यावरती जात होता तेव्हा जो पडणारा त्याचा पा पूर्ण पाचट आणि त्यानंतर वाढे असं तीन ते चार टन असं त्याचा पूर्ण पा प्लॉटमधला पाचोळा आपण म्हणजे त्याला वेस्टेज, ऊसाचं वेस्टेज ते आपण कंप्लीट आपण वावर फोडत नव्हतो. आणि त्यानंतर आपण काय करायचो की ठिबक डायरेक्ट टाकून द्यायचो आणि थोडं वरचं जे मॉइश्चर the पास्टानं मॉइश्चर धरलं किंवा आपण तुषार लावून आणि एकरी आपण चार ते पाच बॅग युरियाच्या फेकायचो. युरियाच्या फेकल्याच्या नंतर ते एक ते दोन वा दोन ते अडीच महिन्यामध्ये ते कंपोस्ट होऊन जायचं. कंपोस्ट झाल्याच्यानंतर त्याच्यातला जैवांश हा जैवांश वाढतो, त्यानंतर ऑर्गॅनिक कार्बन हा वाढतो. ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळे माती आहे ती माती एकदम भुरभुरी होत चालते. आणि थोडक्यात आता याच्यातलं जर बघितलं त्याच्यामध्ये आपण कपाशी, मक्का अशी पिकं करत होतो आणि याच्यामध्ये आपण जे नॉर्मल आपलं जे शेणखत असतं ते शेणखत आपण वापरत होतो. आणि त्याच अनुषंगाने आपण जे समजा तर त्याच अनुषंगाने ही जी माती आहे स्व ती माती एकदम हार्ड बनली. म्हणजे का की याच्यामध्ये ऑर्गॅनिक का कार्बनची कमतरता आहे, जैवांश पदार्थाची कमतरता आहे, सडलेला पाळो पा पाला पाचोळा आणि कचऱ्याची ही कमतरता आहे. जर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचं काय होतं की आता काही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की उभ्या सरकीमध्ये रोटा आपलं उ पा आपलं सरकीची कुट्टी केलेली आहे, कुट्टी केली, त्यानंतर नांगरट केली, नांगरट केल्यानंतर रोटा करतील आणि नंतर परत आले लागवड करतील किंवा इतर पीक लागवड करतील. शेतकरी मित्रांनो, ते काही इतक्या लवकर कुट्टीही सडत नाही. त्याला सडण्यासाठी काहीतरी विशिष्ट म्हणजे एक नायट्रोजनचं प्रमाण लागत असतं. तुम्ही जर जर समजा आता नांगरट केली, रोट्या मारला किंवा एखादा पाऊस जर पडला, जमिनीत पर्याप्त ओलावा तयार झाला, त्यानंतर तुम्ही दोन ते तीन बॅग युरियाच्या कधी त्या शेतामध्ये फेकल्या तो काळी कचरा हा हा सगळा दोन ते दीड महिन्यामध्ये म्हणजे एकशे साठ ते ऐंशी दिवसामध्ये पूर्ण डिकम्पोस्ट होतो, पूर्ण सडतो.
आणि ते ते सडल्याच्या नंतर जमीन ही ऑटोमॅटिक भुरभुरी होती आणि त्यानंतर मातीही सॉफ्ट होते. शेतकरी मित्रांनो, हार्ड जमिनीमध्ये काय होतं की आल्याच्या मु आल्याचे जे कंद आहे ते पोचण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम येतात, त्यानंतर वाढीसाठीही भरपूर प्रॉब्लेम येतात, त्यानंतर रूट हे पाहिजे त्या प्रमाणामध्ये जमिनीत बनत नाही. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याला जर केमिकल पद्धतीनं जर माती अशी भुरभुरी करायची असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजेत की जे जिप्सम ना नावाचं एक खात म्हणजे ऑर्गॅनिक खात तयार मिळतं मार्केटमध्ये, एकरी ऐंशी किलो ते एक शंभर किलोपर्यंत तुम्हाला वापरायचं आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे आहे. कॅल्शियमचं प्रमाण जर शेतीमध्ये मातीमध्ये मिसळलं किंवा वाढलं तर त्यानंतर माती ही भुरभुरी आणि सॉफ्ट व्हायला तयार होते. आपण जर जिप्समचा उपयोग केला तर तुमची जी समजा हार्ड जमीन आहे, जी पापुद्रा धरती आणि जी कठीण आहे तिची म्हणजे स्ट्रेंथ त्या मातीची जास्त आहे, फिक्सेशन तिच्यामध्ये जास्त होतं. अशा जमिनीमध्ये जिप्समचा वापर जर केला तर ती जमीन एकदम भुरभुरीत व एकदम सॉफ्ट ही होते. आणि आले पिकाला जे जे आले पीकच नाही, जेवढेही कंदवर्गीय पीक असं आले, गाजर, त्याच्यानंतर तुम्हाला शुगर के आपलं स्वीट शुगर केन जर असेल, या सगळ्या गोष्टीसाठी कमीत कमी भुरभुरी जमीन पाहिजे. त्यामध्ये उत्पन्नाचे वाढ ही जास्त होते. बटाट्यासारखे पीक यासारख्या पिकामध्ये जमीन जितकी सॉफ्ट असेल तितके तुमचं उगवण क्षमता, त्यानंतर जर्मिनेशन, त्यानंतर प्रोडक्शन हे जास्तीत जास्त वाढतं. शेतकरी मित्रांनो, आता या या हे झालं आपलं की बा जिप्समचा वापर केला तर जिप्समच्या वापरामुळे तुमचं की जमीन ही भुरभुरी होईल आणि कॅल्शियम आणि कॅ जिप्सममध्ये कॅल्शियम पण आहे, सल्फर पण आहे. दोन महत्त्वाचे जे दुय्यम अन्नद्रव्यामधले लागणारे जास्त कंटेंट आहे ते दोन्ही कंटेंट त्या जिप्सममध्ये अवेलेबल आहे आणि त्यामुळे जमिनीचा पोतही सुधारतो आणि प्रोडक्शनमध्ये शंभर टक्के ही वाढ होते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.